सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, प्रत्येक भारतीयांच्या न्याय आणि हक्कांसाठी ज्यांनी आयुष्यभर दुःख, त्रास आणि वेदना सहन केल्यात, ज्यांनी संकटाच्या काळात बाबासाहेबांना खंबीरपणे साथ दिली, ज्यांच्या त्याग आणि शौर्यामुळे हा भारत देश उभा राहिला, अशा त्यागमूर्ती माता रमाबाई यांची आज जयंती. यानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मी एक छोटीशी कविता लिहिली आहे. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माता रमाई तुझ्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा. माता रमाई तुझ्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा. संघर्षाच्या वाटेवर चालत राहिलीस, भीमरायांचा आधार खरा. संघर्षाच्या वाटेवर चालत राहिलीस, भीमरायांचा आधार खरा. जाती धर्माच्या जळत्या ठिणगीवर पाय ठेवत तू उभा राहिलीस काळोखाच्या संकटात. जाती धर्माच्या जळत्या ठिणगीवर पाय ठेवत तू उभा राहिलीस काळोखाच्या संकटात. मरणालाही सामोरी गेली पण कधी खचली नाहीस संघर्षाच्या मैदानात. मरणालाही सामोरी गेली पण कधी खचली नाहीस संघर्षाच्या मैदानात. बाबासाहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी तू तुझं जगणंच विसरून गेली. बाबासाहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी तू तुझं जगणंच विसरून गेली. पोटची चार लेकरं गमावली तरीसुद्धा पुन्हा तितक्याच ताकदीने उभा राहिली. पोटची चार लेकरं गमावली तरीसुद्धा तू पुन्हा तितक्याच ताकदीने उभा राहिली. कुठून आलं इतकं धाडस, तुझं काळीज जराही करपलं नाही. कुठून आलं इतकं धाडस, तुझं काळीज जराही करपलं नाही. तुझ्या चारही बाजूने वादळ उभा, पण तू जराही डगमगली नाहीस. तुझ्या चारही बाजूने वादळ उभा, तरीही तू जराही डगमगली नाहीस. अशा कठीण परिस्थितीत सुद्धा तू तुझ्या डोक्यावरचा पदर कधी पडू दिला नाही. अशा कठीण परिस्थितीत सुद्धा तू तुझ्या डोक्यावरचा पदर कधी पडू दिला नाही. वेळ प्रसंगी उपाशी पोटी झोपली पण माथा कुणापुढे झुकवला नाही. वेळ प्रसंगी उपाशी पोटी झोपली पण माथा कुणापुढे झुकू दिला नाही. तू होतीस म्हणून आम्ही जगलो, तूच आमचा सांभाळ केलास. तू होतीस म्हणून आम्ही जगलो, तूच आमचा सांभाळ केलास. माता रमाई, तुझ्या त्याग आणि शौर्याने गुलामगिरीचा तो काळ गेला. माता रमाई, तुझ्या त्याग आणि शौर्याने तो गुलामगिरीचा काळ गेला. तुझ्याच कर्तृत्वामुळे भीमरायांच्या संविधानाला भेटला आधार.
तुझ्याच कर्तृत्वामुळे भीमरायांच्या संविधानाला भेटला आधार. युगानुयुग चालत राहील माता रमाई, फिटणार नाही तुझे उपकार. युगानुयुग चालत राहील माता रमाई, फिटणार नाही तुझे उपकार. शब्दांक कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता सोबतच महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.